नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आज आपण लोकलेखा समितीबाबत माहिती पाहणार आहोत. तर लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी वेणुगोपाल यांची निवड करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, संसदेच्या महत्त्वाचा मानल्या जाणारा लोकलेखा समितीवर राज्यसभेचे सदस्य अशोक चव्हाण व प्रफुल्ल पटेल या दोन मराठी खासदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. संसदीय परंपरेनुसार लोकलेखा समितीचे अध्यक्षपद विरोधी पक्षाला देण्यात आले असून अध्यक्षपदी काँग्रेसचे खासदार के. सी. वेणुगोपाल यांची वर्णी लागलेली आहे. विधिमंडळाच्या वित्तीय समित्यापैकी एक महत्त्वाची समिती 1919च्या मॉन्टफोर्ट सुधारणेअंतर्गत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1919 नुसार 1921 मध्ये लोकलेखा समितीची स्थापना करण्यात आली. लक्षात असू द्या मित्रांनो, असा प्रश्न विचारला जाऊ शकते की लोकलेखा समितीची स्थापना कधी करण्यात आली, तर याचं उत्तर असणार 1921 मध्ये लोकलेखा समितीची स्थापना करण्यात आली. लोकलेखा समितीमध्ये 22 सदस्य असतात, त्यापैकी 15 लोकसभेतून तर 7 राज्यसभेतून निवडले जातात. लक्षात असू द्या मित्रांनो, लोकलेखा समितीला सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी भारताच्या महालेखापालाचा सरकारी जमा खर्चाच्या अहवालावर अवलंबून राहावे लागते. ही होती लोकलेखा समिती बाबत चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुनश्च व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.